नमस्कार, आज आपण नवीन वर्ष विशेष एक नवीन रेसिपी बनवणार आहोत. तर तुम्ही बराच वेळेस गाजरचा हलवा, गाजरचे गुलाबजामुन खाल्लेले असतील, पण आज आपण एक गाजरपासून नवीन रेसिपी बनवणार आहोत. तर इथे मी एका ताटामध्ये अर्धा किलो गाजर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत व त्याची साल काढून घेतली आणि ते अजून एक वेळेस धुवून घेतलेले आहेत. आणि नंतर आपल्याला चॉपिंग बोर्डवरती गाजर ठेवून ते कट करून घ्यायचे आहेत. इथे आपल्याला गाजर खिसून घ्यायची काही गरज नाही, आपल्याला गाजर फक्त कट करून घ्यायचे आहेत. इथे आपले सर्व गाजर कट करून झालेले आहेत. नंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला निम्मे गाजर टाकायचे आहेत व अर्धा कप साखर घ्यायची आहे आणि त्याच्यातील निम्मी साखर टाकायची, दोन वेलची टाकायची आणि अर्धा कप दूध त्याच्यामध्ये वतायचे आणि मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे. नंतर राहिलेले गाजर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे, साखर टाकायची व राहिलेले अर्धा कप दूध त्याच्यामध्ये वतायचे आणि दोन वेलची टाकायची व ते मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. नंतर गॅसवरती एक पॅन ठेवायचा, त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचाभर तूप टाकायचे आहे व मेजरिंग कपमधला जो सर्वात छोटा पाव कपचा कप असतो तो अर्धा कप आपल्याला रवा घ्यायचा आहे आणि तो रवा पॅनमध्ये टाकून तो तुपामध्ये मिक्स करून घ्यायचा आणि कमी गॅसवरती आपल्याला तीन ते चार मिनिटांसाठी रवा फुलेपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. रव्याला हलका सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. इथे आपला रवा भाजून झालेला आहे. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये बारीक करून घेतलेले गाजर, साखर आणि दुधाचे मिश्रण वतायचे आहे आणि ते रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे व आपल्याला कमी ते मध्यम गॅसवरती आठ ते दहा मिनिटांसाठी हे मिश्रण घट्टसर होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. याच्यातील संपूर्ण ओलावा नष्ट होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचे आहे व शिजवत असताना ते सतत हलवत राहायचे आहे, म्हणजे ते पॅनला खाली चिटकणार नाही. साधारणतः आठ ते दहा मिनिटांनंतर मिश्रण थोडेसे घट्टसर झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पाव कप दूध पावडर टाकायचे आहे आणि ती गाजराच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायची आहे व दूध पावडर टाकल्यानंतर आपल्याला अजून एक ते दोन मिनिटे हे मिश्रण शिजवून घ्यायचे आहे, म्हणजे ते चांगले घट्टसर बनते. इथे आपली दूध पावडर टाकून मिक्स करून झालेली आहे. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचाभर तूप टाकायचे आहे आणि मिक्स करून घ्यायचे आहे. आपण ह्या गाजराच्या मिश्रणामध्ये कोणताही आर्टिफिशियल कलर टाकलेला नाही, तरीही याचा कलर खूप छान आलेला आहे. तर तुम्ही ते पाहू शकता, मिश्रण छान असे घट्टसर झालेले आहे. गॅसवरून पॅन खाली उतरून घ्यायचा आहे. गाजराचे मिश्रण आपल्याला थंड होण्यासाठी ठेवायचे आहे व गॅसवरती आपल्याला एका पातेल्यामध्ये अर्धा लिटर दूध गरम करण्यासाठी ठेवायचे आहे. दुधाला उकळी आल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पाव कप साखर टाकायचे आहे. साखरेचे प्रमाण कमी जास्त देखील करू शकता आणि केशरचे दूध त्याच्यामध्ये वतायचे. कट केलेले काजू, बदाम आणि पिस्ता व वेलची पावडर त्याच्यामध्ये टाकायची दुधामध्ये सर्व साहित्य एकत्र छान असे मिक्स करून घ्यायचे व नंतर त्याच्यामध्ये आपल्याला पाव कप दूध पावडर टाकायचे आहे आणि मिक्स करून घ्यायचे आहे व आपल्याला कमी गॅसवरती दूध आटवण्यासाठी ठेवायचे आहे व आपल्याला दुधापासून दाटसर रबडी बनवून घ्यायची आहे. आपण याच्यामध्ये मिल्क पावडर टाकल्यामुळे सहा ते सात मिनिटांमध्ये दाटसर रबडी बनवून तयार होते. रबडी बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तरी ते आपण दुधामध्ये केशर टाकल्यामुळे दुधाला छान असा कलर देखील आलेला आहे. कमी गॅसवरती रबडी बनवण्यासाठी ठेवायचे आहे व इथे आपले गाजरचे मिश्रण देखील थंड झालेले आहे. आपल्याला हाताला तूप लावून घ्यायचे आहे आणि त्याचे छोटे छोटे बॉल्स बनवून घ्यायचे आहेत. आपल्याला जामूनच्या आकाराचे गाजराच्या मिश्रणाचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये दाखवलेल्याप्रमाणे आपल्याला छोटे छोटे बॉल्स बनवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही मोठ्या आकारामध्ये देखील गाजराचे बॉल्स बनवून घेऊ शकता. तर इथे आपले सर्व मिश्रणाचे बॉल्स बनवून तयार झालेले आहेत. हे बॉल्स आपल्याला फ्रीजमध्ये दहा मिनिटांसाठी सेट होण्यासाठी ठेवायचे आहेत. इथे आपली रबडी देखील दाटसर बनवून तयार झालेली आहे. दहा मिनिटांनी हे बनवलेले बॉल्स फ्रीजच्या बाहेर काढायचे व त्याच्यावरती आपल्याला बनवलेली रबडी वतायची आहे. तुम्ही बॉल्सवरती देखील रबडी वतू शकता, पण मी इथे कडेनी वतत आहे. रबडी कडेनी वतल्यामुळे हे बनवलेले गाजराचे बॉल्स अजून छान दिसतात, म्हणून मी रबडी इथे कडेनी वतत आहे. तुम्ही गाजराच्या बॉल्सवरती देखील वतू शकता. तर इथे बनवलेली सर्व रबडी आपल्याला प्लेटमध्ये वतून घ्यायची आहे व वरून आपल्याला सजावटीसाठी कट केलेले बदाम आणि पिस्ता टाकून घ्यायचे आहेत. तर तुम्ही नवीन वर्षाच्या स्वागतासाठी अशा प्रकारे गाजरापासून नवीन मिठाई बनवून तयार करू शकता. ही मिठाई अगदी मऊ बनवून तयार होते, तोंडात टाकताच विरघळते व ज्याप्रमाणे दिसायला ही मिठाई खूप सुंदर दिसत आहे त्याचप्रमाणे खायला देखील ही मिठाई खूपच छान लागते. तुम्ही या मिठाईला गाजर बॉल्स रबडी देखील म्हणू शकता. धन्यवाद.